सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघात विविध विकास कामांचा शुभारंभ सोमवारी 28 जुलै रोजी करण्यात येणार आहे, अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
सोलापूर शहर मध्य विधानसभा मतदारसंघातील विविध विकासकामांचा शुभारंभ तसंच शालेय विद्यार्थ्यांना वह्या वाटपाचा शुभारंभ सोमवार दिनांक 28 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता कर्णिक नगर येथील चिल्ड्रन पार्क इथं करण्यात येणार असल्याची माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली. यावेळी 14 कोटी रुपयांच्या विकासकामांचा शुभारंभ तसंच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त शालेय विद्यार्थ्यांना 55,555 वह्या वाटपाचा शुभारंभ, महानगरपालिकेच्या 6 आयुष्यमान आरोग्य मंदिरांचं उद्घाटन तसंच अक्कलकोट रोड शासकीय तंत्रनिकेतन लगत अर्बन मल्टी स्ट्रीट पार्कचं उद्घाटन पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते आणि आमदार सचिन कल्याणशेट्टी, पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे आणि महायुतीच्या प्रमुख नेत्यांच्या उपस्थितीत होणार आहे, असंही आमदार देवेंद्र कोठे यांनी सांगितलं.